आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
दिनांक 12 सप्टेंबर 2024 रोजी शासकीय माध्यमिक आश्रमशाळा, दोंदेश्वर, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक येथे तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन मोठ्या उत्साहात करण्यात आले. आदिवासी विकास विभाग दरवर्षी क्रीडा स्पर्धेचे आयोजन करत असतात. सन 2024-25 तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेचे यजमानपद दोंदेश्वर आश्रमशाळेला मिळाले होते. कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी कळवण प्रकल्प येथील विस्तार अधिकारी RR Torne हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच क्रीडा संचालक उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान कोळीपाडा गावातील प्रथम नागरिक सरपंच जयश्रीताई देवकर यांनी भूषवले. दोंदेश्वर आश्रम शाळेचे मुख्याध्यापक RR Kapadnis यांनी क्रीडा उपसंचालक म्हणून कार्यभार सांभाळला. कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी गावातील प्रतिष्ठित नागरिक, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष राजेंद्र गातवे, कोळीपाडा गावचे उपसरपंच नानाजी गातवे उपस्थित होते. तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धांसाठी बागलाण तालुक्यातील 10 शासकीय आश्रमशाळा व 8 अनुदानित आश्रमशाळेने विविध खेळ प्रकारांमध्ये सहभाग नोंदवला. क्रीडा स्पर्धा उद्घाटनाप्रसंगी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती दीपाली पगार व श्री SS पगार यांनी केले. तसेच कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अनिल देसले, DH Pawar, Jadhav, MS Bhamre sir, Pawar अधीक्षक इंदुबाई देसले, ज्योत्स्ना देवरे, सोनाली गायकवाड, वैशाली देवरे, चंद्रकला मोरे, सुषमा देवरे, बांगर सर यांचे सहकार्य लाभले. तसेच शिंदे दादा, संजय दादा व इतर चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांचेही मोठे सहकार्य लाभले. बागलाण वृत्तांतासाठी अशोक शिंदे.